आमदार अतुल सावे यांच्या मिरवणुकीत घातपाताच्या उद्देशाने घुसलेली मालेगावची टोळी जेरबंद. SFS ते हर्सुल टी पॉईंट चोर पोलिसांचा पाठशिवणीचा थरारक खेळ. 6 जणांची टोळी सिनेस्टाईल पकडली. कारमध्ये निघाली धारदार शस्त्रे. आमदार अतुल सावे यांच्या विजयी मिरवणुकीत घातपाताच्या उद्देशाने घुसलेल्या मालेगाव येथील टोळीला जवाहरनगर पोलिसांनी सिनेस्टाईलने पाठलाग करत जेरबंद केले असून कारमध्ये शस्त्रास्त्रे मिळून आली आहे. एकूण 3,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सर्व चोरटे मालेगावचे आहेत. शनिवारी म्हणजेच 23 नोव्हेंबर रोजी SFS high school मतदान मोजणी केंद्रात मतमोजणीनंतर विजयी उमेदवार अतुल सावे यांच्या काढलेल्या मिरवणुकीदरम्यान कार्यकर्त्यांमध्ये मालेगाव येथील शस्त्रधारी टोळी सहभागी झाली असल्याची माहिती जवाहरनगर पोलिसांना मिळाली. त्यांनी गर्दीमध्ये संशयितांवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. एक संशयित जालना रोडवरून पळू लागला. सहाय्यक फौजदार शिंगाने, चंद्रकांत पोटे, पाशू शहा, मारुती गोरे, श्रीकांत काळे, बाळासाहेब बैरागी, ज्ञानेश्वर शेलार यांनी त्याचा पाठलाग केला. तो एका पांढऱ्या स्विफ्ट डिझायर कारमध्ये, ज्याचा की नंबर आहे क्रमांक MH 41 AZ 4161 यामध्ये बसला. पोलिसांनी त्याला थांबवलं असता त्याने कार न थांबवता भरधाव वेगाने सिडको बस स्थानकाकडे गेला. पोलिसांनी कारचा पाठलाग सुरू केला. कार सिडको बस स्थानकाजवळून हर्सुल टी पॉईंटच्या दिशेने निघाली. पोलिसांनी हर्सुल टी पॉईंट रोडवरती ही कार अडवली. कारमध्ये एकूण 6 जण होते. कारची झडती घेतली असता कारच्या सीट मागे 8 मोबाईल फोन मिळून आले. कारच्या डिक्कीत मोठी धारदार कुकरी, धारदार चाकू, एक फायटर मिळून आला. पोलीस पथकाने कार, महागडे 8 मोबाईल फोन, एक मोठी धारदार कुकरी, धारदार चाकू, एक फायटर असा एकूण 3,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर मुद्देमालामधील मोबाईल चोरी केले असल्याचा संशय असून अटक केलेल्या एका आरोपींमध्ये मोहम्मद सैजाद शेख वय 20 वर्ष, राहणार मेहबूबनगर, मालदाफाटा, मालेगाव, शेख इम्रान शेख अजीज वय 32 वर्ष, राहणार गुलशेरनगर, गल्ली नंबर 3, मालेगाव, उमर फारूक शेख रफिक वय 22 वर्ष, राहणार मालदा शिवार, मालेगाव, शेख लतीफ शेख अतिक वय 31 वर्ष, राहणार गुलशन इब्राहिम गल्ली नंबर 1, मालेगाव, मोहम्मद मोहसिन अब्दुल हमीद शेख वय 36 वर्ष, राहणार मुन्सी साचानगर, अब्दुल हमीद शेख वय 36 वर्ष, राहणार मुन्सी साचनगर, गरीब नवाज चौक, गल्ली नंबर 2, मालेगाव, अरबाज शेख फिरोज शेख वय 31 वर्ष, राहणार मदिनीनगर, गल्ली नंबर 1, मालेगाव यांचा समावेश असून सर्वजण मालेगाव येथील रहिवासी आहेत. सर्वजण घातपात करण्याच्या उद्देशाने मिरवणुकीत सहभागी झाले होते का की चोरीच्या उद्देशाने सहभागी झाले होते याचा तपास पोलीस करतायत.
ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त नवनीत कावत, सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उमाजी शरमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मारुती खिल्लारे, सहाय्यक फौजदार शिगाने, चंद्रकांत पोटे, पाशू शहा, मारुती गोरे, श्रीकांत काळे, बाळासाहेब बैरागी, ज्ञानेश्वर शेलार, राम रावते यांनी केली आहे.